तर पंतप्रधानांचा उद्या हा नाशिक दौरा असणार आहे आणि या निमित्तानं नाशिक शहरामध्ये सध्या जोरदार तयारी सुरू आहे. मोदींचा हा दौरा असल्यानं शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांची ही रंगीत तालीम सुरू आहे. नाशिक शहरामधली ही दृश्य आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर येणार आहेत. अनेक कार्यक्रमांमध्ये सहभाग असणार आहे. तेव्हा या निमित्तानं शहरात जोरदार तयारी सुरू आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांची रंगीत तालीम सुरू आहे. उद्या काळाराम मंदिरामध्ये दर्शन असणार आहे. गोदावरी घाटावर महाआरतीचा कार्यक्रम असणार आहे. युवकांच्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण शहरामध्ये सध्या कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि त्याचीच ही रंगीत तालीम आपण पाहतोय.
कुठं झालं?